हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत की वन विभागामध्ये वनरक्षक पदाच्या 12,991 जागांची नवीन जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे आणि विभागानुसार जागा किती भरल्या जाणार आहेत त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला वनविभागाचा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि वनविभाग रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याची फी ॲक्च्युअलमध्ये 999 आहे, पण आता सध्या जर तुम्ही घेतलात तर 500 रुपये प्लस GST म्हणजे ते 513 रुपये काहीतरी जातो वाटते, तेवढ्यामध्ये तुम्हाला मिळेल. आणि काही दिवसच ही ऑफर मर्यादित आहे. आणि विशेष म्हणजे याच्या आधी जी भरती झाली वन विभागाची 2023मध्ये, त्यामध्ये या कोर्समधून जशास तसे प्रश्न सर्व विषयांचे विचारलेले होते, तर निश्चितच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि आधी 3 वर्षे 3 महिने याचा कालावधी होता, पण आता याचा कालावधी किती दिलेला आहे तर 1 वर्षे दिलेला आहे. तर निम्म्या फीमध्ये आणि कालावधी जास्त तुम्हाला मी उपलब्ध करून दिलेला आहे. तर लवकरात लवकर Vitthal Joshi ॲप डाउनलोड करून वनविभाग रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, वेळापत्रक लवकरच. नागपूर विभागात सर्वाधिक 1852 तर नाशिकमध्ये 887 पदे. राज्यात 12,991 वनरक्षकांची मेगा भरती होणार आहे. आता त्याच्यामध्ये पहा कोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत ती सुद्धा माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी नाशिकमध्ये 887 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 1535 जागा आहेत. नागपूर विभागामध्ये 1852 जागा आहेत. चंद्रपूर विभागामध्ये 845 जागा आहेत. गडचिरोली विभागामध्ये 1423 जागा आहेत. अमरावती विभागामध्ये 1188 जागा आहेत. यवतमाळमध्ये 665 जागा आहेत. पुणे विभागात 811 जागा आहेत. कोल्हापूर विभागामध्ये 1286 जागा आहेत. धुळे विभागामध्ये 931 जागा आहेत. ठाणे विभागामध्ये 1568 जागा आहेत. एकूण 12,991 जागा सर्व विभागांमधून भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर आणि हे फक्त वनरक्षकचे आहेत बरं का, बाकीच्या तर जागा वेगळ्याच आहेत. हे फक्त मी तुम्हाला वनरक्षक या एकाच पदाच्या जागा सांगत आहे. वनरक्षकांच्या जागा सध्या निश्चित केल्या आहेत, इतर पदांच्या जागा निश्चित नाहीत. आगामी भरतीत वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदांच्या जागांचा समावेश शक्य आहे असे वन विभागातर्फे खाजगीत सांगण्यात आले आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन आणि परीक्षा TCS company घेईल बरं का. आता डिटेल्समध्ये पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा सर्वांनी. त्याच्यामध्ये पहा, वन विभागाद्वारे वनरक्षक पदांसाठी लवकरच मेगा भरती केली जाणार असून त्यात तब्बल 12,991 जागा भरल्या जाणार आहेत. त्यात नागपूर विभागात सर्वाधिक 1872 ह्या जागा मी सांगितल्यात तुम्हाला. भरतीचे वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा असून परीक्षार्थी त्यासाठी कसून सरावही सुरू केला आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यंदा आनंदाची वार्ता आहे. विद्यमान वर्षात मोठ्या प्रमाणावर शासकीय पदभरतीसाठी जाहिराती येण्याची शक्यता असून त्यात वनविभाग, पोलीस भरतीचा एक दाट शक्यता आहे. त्यापैकी वन विभागात तब्बल 12,991 जागांची भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी उत्तीर्ण आहे, म्हणजे वनरक्षकसाठी, आणि इतर जे पदं काही सांगितलेले आहेत जे नंतर येणार आहेत ते 10वीची पात्रतासुद्धा आहे. तर अशा पद्धतीनं वन विभागामध्ये एक मोठी भरती होणार आहे वनरक्षक या पदाची. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.